माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्यावर खुनी हल्ला, गंभीर जखमी, हजारो समर्थक हॉस्पिटलबाहेर. अहिल्यानगरमधून एक मोठे वृत्त आले आहे. देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्यावर खुनी हल्ला झाला आहे. ते गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. राहुरी तालुक्यातील देवळाली पर प्रवरातील विश्वकर्मा चौकात किरकोळ कारणातून झालेले वाद मिटवण्यासाठी गेलेल्या देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या डोक्यात लोखंडी पाईप मारण्यात आला. या घटनेत ते गंभीर जखमी झाले आहेत. दीड लाख रुपयांची लाच घेताना क्रीडा अधिकारी कविता नावंदे जाळ्यात. परभणी जिल्ह्यात खळबळ. परभणी जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात ए सी बी म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ए सी बी कारवाईचा धडाका लावला असून अनेक सरकारी कर्मचारी अधिकारी जाळ्यात अडकल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामध्ये पोलीस, वन, महसूल विभागासह विविध शासकीय विभागातील अधिकाऱ्यांचा उल्लेख आहे. त्यामध्ये महिला अधिकारी कर्मचारी आहेत. आता परभणी जिल्ह्यातील ए सी बीकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे ए सी बीच्या जाळ्यात अडकल्या आहेत. कायदेमंडळ, न्यायपालिका एकमेकांविरुद्ध नाहीत, उपराष्ट्रपती धनखड समन्वय राखण्याचे आवाहन. नवी दिल्ली. कार्यपालिका, कायदेमंडळ आणि न्यायपालिका हे एकमेकांविरुद्ध नाहीत, त्यांना संतुलन आणि नियंत्रणासह समन्वयाने काम करावे लागते, असे प्रतिपादन उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांनी बुधवारी राज्यसभेत केले. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोगाचा संदर्भ देत न्यायिक नियुक्त्यांची यंत्रणा सर्वोच्च न्यायालयाने रद्द केली नसती तर गोष्टी वेगळ्या असत्या, असे वक्तव्य त्यांनी मंगळवारी केले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी ही भूमिका मांडली. भारतीय सैन्य दलात नोकरीचे स्वप्न भंगल्याने तरुणाने जीवन संपवले. धुळे. आर्मीत नोकरीचे स्वप्न भंगल्याने धुळे जिल्ह्यातील रामी येथील उच्चशिक्षित तरुणाने गळफास घेऊन जीवन संपवले. या घटनेची माहिती मिळाल्याने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी त्या तरुणाच्या परिवाराला भेट देऊन त्यांची व्यथा जाणून घेतली. धुळे जिल्ह्यातील रामी येथे अक्षय यशवंत माळी, वय एकवीस वर्ष, या तरुणाने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. भारतीय सैन्य दलात नोकरीचे स्वप्न भंगल्याने तरुणाने जीवन संपवले.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.